नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
हिंदुस्थानातील खुल्या वर्गातील जनतेवर अन्याय होणार नाही ही माझी जबाबदारी आहे. त्यामुळे मराठा आरक्षणासंदर्भात लवकरात लवकर आम्ही न्यायालयाचं दार ठोठावू, असं गुणरत्न सदावर्ते म्हणाले आहे. ज्यांनी या आरक्षणामध्ये पाणी टाकण्याचं काम केलं, मराठा जनतेनं कायद्याचं वाचन करावं, हे आरक्षण टिकणार नाही, असा सल्लाही यावेळी बोलताना गुणरत्न सदावर्ते यांनी दिलाय. मराठा आरक्षणाच्या अध्यादेशावर बोलताना गुणरत्न सदावर्ते म्हणाले की, देशातील महाराष्ट्रात माझ्यावर अशी जबाबदारी आहे की खुल्या वर्गातील ब्राह्मण, वैश्य, जैन, मागासवर्गीयांमधील गुणवंत असतील यांच्या अधिकाऱ्यांच्या जागा शाबूत ठेवणं, त्यावर गदा येऊ न देणं, त्यासोबतच खऱ्या मागासवर्गीय जाती आहेत त्यांची गुणवत्ता एका विशिष्ट स्तरावर आणणं, याची जबाबदारी आमच्यावर आहे. सदावर्तेंनी बोलताना जरांगे पाटलांवर निशाणा साधलाय. ते म्हणाले की, जरांगे पाटलांचं ज्ञान काय, कोणत्या विद्यापीठातून कायद्याचं शिक्षण घेतले, कोणती डॉक्टरेट मिळवली आहे, जरांगे काय म्हणतात यावर TRP मिळू शकतो. ब्लड रिलेटिव्ह ही संज्ञा सगे सोयऱ्यांसाठी महत्त्वाचं आहे. कायद्यात सगे सोयरे ही संकल्पना अंतर्भूत आहे. कुणीही या गोष्टीला विजयोत्सव वगैरे म्हणू नये. जरांगेकडून ही दिशाभूल केली जाणारी बाब, वेगवेगळे स्टंट केले जात आहेत, त्यापैकी हा एक पॉलिटिकल स्टंट. कायद्यात हे प्रकरण टिकू शकत नाही. डंके की चोट पर कोणतीही बॅक डोअर एंट्री हा प्रकार कायद्याच्या संहितेत नाही, अशी तरतूद कायद्यात नाही.